तुम्हा सर्वांचं आपल्या JC creation या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पुन्हा कर्तव्य या मालिकेचा एक नवीन प्रोमो. तर या प्रोमोच्या सुरुवातीला आपण बघतो की वसुंधरा ही जेलमध्ये लकीला भेटायला गेलेली असते. वसू लकीला विचारते की आकाशरावांच्या हल्ल्यामागे नेमकं कोण आहे. यावर लकी म्हणतो मला माहिती नाही, तो काही बोलत नाही. मग वसू त्याला धमकी देते. यावर शार्दूल म्हणतो वसुंधरा बस बस हा, यापुढे एक शब्दही बोलणार नाहीयेस तू. तर हे ऐकून वसुंधरा घाबरते. मग शार्दूल पुढे म्हणतो तुला माझ्याकडून माहिती हवी होती ना, हे सगळं कोणी केलंय, त्या त्या व्यक्तीचं नाव हवं आहे ना. यावर वसू म्हणते हो. त्यावर शार्दूल म्हणतो तर ऐक, हे सगळं ज्यांनी केलं आहे ती म्हणजे विशाखा. तर विशाखाचं नाव ऐकल्यावर वसूला धक्काच बसतो. तिला कळत नाही की विशाखा मॅम हे सगळं का करताय. पुढे मग आपण बघतो की वसुंधरा जेलमधून बाहेर निघते. नंतर बाहेर येते तर तितक्यात तिला आकाश दिसतो. वसू आकाशरावांना बघते आणि म्हणते आकाशराव तुम्ही इथे इथे काय करताय तुम्ही? यावर आकाश म्हणतो वसुंधरा तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं नाही ना? यावर वसू म्हणते मी ठीक आहे, मला काही झालं नाही. नंतर आकाश म्हणतो पण तुम्हाला एकटं यायची काय गरज होती, तुमच्या जीवाला काही झालं असतं तर? यावर वसू म्हणते माझ्या नाही, पण तुमच्या जीवाला धोका आहे. पुढे मग वसू आकाशला म्हणते आतापर्यंत तुमच्यावर झालेल्या प्रत्येक हल्ल्यामागे एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती आपलीच आहे. तर हे ऐकून आकाशलाही धक्का बसतो. तर आता पुढे वसू आणि आकाशला विशाखाचं सत्य समजणार आहे. त्यानंतर काय होईल हे पाहायला उत्सुकता लागली आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मालिका आवडती असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.